मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. महाराष्ट्र पठाराची निर्मिती खालीलपैकी मुख्यतः कुठल्या खडकापासून झालेली आहे? ए धारवाड, बी कडप्पा, सी कृष्णप्रस्तर, डी असिताश्म. उत्तर आहे डी असिताश्म. पुढचा प्रश्न, नंदादेवी हे शिखर कोणत्या पर्वतरांगामध्ये आहे? ए नेपाळ हिमालय रांगा, बी पंजाब हिमालय रांगा, सी कुमाऊ हिमालय रांगा, डी आसाम हिमालय रांगा. उत्तर आहे सी कुमाऊ हिमालय रांगा. पुढचा प्रश्न, प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहा, A Kolhapur, B Solapur, C Satara, D यापैकी नाही. उत्तर आहे सी सातारा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? पर्याय पाहूयात. ए नवलाई, बी पुस्तक, सी लेखणी, डी हिमालय. उत्तर आहे ए नवलाई. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने महिलांसाठी नारी शक्ती बचत खाते सुरू केलेले आहे? A Maharashtra bank, B bank of Baroda, C bank of India, D federal bank. उत्तर आहे सी बँक ऑफ इंडिया. तुमच्यासाठी एक कोडे. जागेवरून न हालता एका ठिकाणाहून दुसरीकडे जातो, कधी मी वाकडा, कधी सरळ, कधी करडा, कधी मी गरम. विचार करा काय असेल याचं उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करा.